नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण टिफिनला देण्यासाठी आणि अगदी झटपट बनणारी gilkyachi bhaji बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे मोहरी छान फुलल्यावर एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा टाकूयात आणि एक मिनिटभर हा कांदा परतवून घेऊयात. कांदा मिनिटभर परतवल्यावर यामध्ये अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकूयात आणि ही लसूण अद्रकची पेस्ट याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊयात. इथे बघा, लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यावर ही पेस्ट आणि हा कांदा मी आणखी मिनिटभर परतवून घेतला आहे. यामध्ये आता पावडर मसाले टाकूयात. इथे मी दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूयात आणि लो फ्लेमवर हे मसाले आणि ही कोथिंबीर व्यवस्थित परतवून घेऊयात. मसाले व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये कापून घेतलेले gilke टाकूयात. इथे मी पाव किलो gilke स्वच्छ धुवून कापून घेतले आहेत, ते यामध्ये टाकले आहेत. हे gilke आता या मसाल्यासोबत व्यवस्थित परतवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे gilke मी या मसाल्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी टाकूयात आणि मिक्स करूयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवूयात आणि लो फ्लेमवर ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊयात. इथे दोन ते तीन मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि हे gilke एकदा मिक्स करून घेतले आहेत. यामध्ये अजूनही पाणी शिल्लक आहे आणि हे gilke पण व्यवस्थित अजून शिजले नाही आहेत, त्यामुळे यावर आणखी झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटे हे gilke लो फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आता आणखी दोन मिनिटांनी यावरचं झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता ह्या गिलक्यामध्ये अजूनही थोडं पाणी शिल्लक आहे. हे gilke आता मिक्स करूयात. gilke मिक्स केल्यावर यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं तीन ते चार चमचे कूट टाकूयात आणि मिक्स करूयात. इथे आपल्याला शेंगदाण्याचं अगदी जाडसर असं कूट टाकायचं आहे, त्यामुळे भाजीची चव छान लागते.
शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यावर यावर झाकण ठेवूयात आणि लो फ्लेमवर आणखी मिनिटभर ही भाजी शिजवून घेऊयात. आता मिनिटभराने पहा, ही भाजी अगदी परफेक्ट अशी शिजली आहे. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि गॅस बंद करूयात. तयार झाली अगदी झटपट बनणारी अतिशय चविष्ट अशी gilkyachi bhaji. ही भाजी सकाळी टिफिनला बनवून द्यायसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. चवीला अगदी चविष्ट लागते. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.